श्रोते हो नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत सौ उज्ज्वला राहणे लिखित मुलगी माझी नवसाची. काय ग, दोन्ही मुलीच आणि ऑपरेशन पण केलंस? दवाखान्यातून येताना जिन्यातच काकूंनी विभाला टोकले. हो काकू, दोन्हीही मुलीच आणि ऑपरेशन पण केलंय मी. अजून काही विचारायचं आहे का? नाही ग, सहज विचारलं, रागवू नकोस. एखादा मुलगा असला की बरे, म्हातारपणाची काठी असते ती. काकू, दोन्हीही मुलींसोबत आम्ही खुश आहोत. माझ्या दोन्हीही मुली खूप शिकून घराण्याचे नाव उज्ज्वल करतील. आता जमाना बदललाय. इतक्यात काकूंचा फोन वाजला. आई, मुलगा झालाय. काय मुलगा? चला सुटली एकदाची. घराला वारस मिळाला. कोणावर गेलाय रे? नशीबवान माझी मुलगी, पहिलाच मुलगा. नक्कीच अनुजासारखाच बरं का. पेढे आणून वाटते रे. काकू फोनवर जावयाशी बोलत जिन्याच्या पायऱ्या उतरून गेल्या देखील. विभा काकूंच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिली. मनाशीच बोलली, हो मला मुलगी झाली आणि मला मुलगीच पाहिजे होती. शी, काय ही पिढी अजूनही मुलगा मुलगीच्या द्वंद्वात अडकली आहे. तरी बरं, घरातच किती अनुभव येत आहेत. मुलगा सून जाता येता बोलत असतात, पण सुधारणा मात्र होत नाही या बाईमध्ये. हो, ह्या आमच्या शेजारच्या काकू घरात बरेच शिस्ते, पण दुसऱ्यांच्या स्वयंपाकघरात डोकावणारच. रिकामा वेळ, फुकटचे सल्ले, सगळेच मोफत. मुलगा मुलगी भेदभाव का? हिला मुलगी होऊ दे, तिला मुलगी होऊ दे, पण माझ्या घरी मात्र मुलगाच येऊ दे, मग तो दिवटा असेल तरी चालेल. आमच्या बिल्डिंगमध्येच एका जोडप्याला दोन मुली. हुशार, अगदी दिसायला देखण्या, अत्यंत बुद्धिमान, आईवडला आईवडिलांना अभिमान. मोठी इंजिनियर होऊन कंपनीत मोठ्या हुद्द्यावर लागली. धाकटी बारावीत मेरिटमध्ये आली, पेढे घेऊन आली. शेजारच्या काकू होत्याच तिथे. तिने पेढे दिले आणि पाया पडली. काकू पचकल्याच. काय करणार पुढे शिकून, शेवटी परक्याच्या घरचीच बरकत ना. अहो काकू, लेकरू एवढ्या छान मार्कांनी पासच नाही तर मेरिटमध्ये आलंय. कौतुक करायचं सोडून हे काय भलतेच. तिचे आईवडील आहेत समर्थ तिचे सगळे बघायला. कौतुक करणे नसेल जमत तर शांत तरी बसा. विभाला राहवले नाही. तिने चांगले काकूंना सुनावले. विभाने तिच्या पाठीवर कौतुकाची थाप देत हातात बक्षीस म्हणून एक पाकिट दिले. खरंच काही काही व्यक्तींच्या मनावर एखाद्या गोष्टींचा इतका जबरदस्त पगडा बसलेला असतो की जसा काकूंच्या मनावर मुलगा.
सुनेबाबत तेच. मुलाला एकच मुलगी, खूप गोड लेकरू, पण काकू नातीकडे ढुंकूनही बघत नसत. सून ऑफिसला जायची, चांगल्या मोठ्या पोस्टवर, राहते घर तिच्याच नावावर, जरा मुलापेक्षा काकणभर जास्तच. पण काकूंच्या अशा स्वभावामुळे मुलीला मात्र नाईलाजास्तव तिला पाळणाघरातच ठेवावे लागे. आज ही बातमी, काकूंच्या मुलीला मुलगा झाला, काकूंचे आता पाची बोटं तुपात. आता तर त्यांच्या तोंडाचा पट्टा अजून वाढला. नशीब लागते मुलगा व्हायला, जिथं पाप तिथे मुली आपोआप, पण तोंडाळ काकू त्यांच्या तोंडी कोण लागणार? पण आज मात्र अतिच झाले वाटतं. काकूंच्या घरातून भांडणाचा आवाज येत होता. काकू मुलीला मुलगा झाल्याच्या आवेशात सुनेला मुलगी झाल्याचा दोष सुनेला देत तोंडसुख घेत होत्या. सतत संयमाने सगळे ऐकून घेणारी सून आज शांत बसली नाही, ती बोललीच. आई, मुलगी किंवा मुलगा होणे हे पुरुषांच्या गुणसूत्रावर अवलंबून असते. इंग्रजी समजत नसेल तर मराठी पुस्तके आणून देते, ती वाचा. हे नशीब, पुण्य हे सगळं काही नसतं. फक्त संतती चांगली, निरोगी, सुदृढ असणे महत्त्वाचे आणि संस्कार त्याहूनही महत्त्वाचे. जाता येता प्रत्येकाला जे हे तुम्ही मुलगा मुलगीवरून सुनावताना तुम्ही नक्की स्त्री आहात ना, हा प्रश्न एकदा स्वतःला विचारून बघा. आणखी एका गोष्टीची मी परत तुम्हाला जाणीव करून देते. सारखे हे तुमचे घालून पाडून बोलणे बंद करा. माझे संस्कार आणि शिक्षण मला हे सगळं सहन करायला भाग पाडते. कारण काय ना सासूबाई, अर्धवट ज्ञान म्हणजे पोकळ खुळखुळा असतो हो, तो खुळखुळत राहणार एवढेच खरे. शेवटी माझी मुलगी काय किंवा इतरांच्या मुली काय, त्यांचे भविष्य घडवायला त्यांचे आईवडील समर्थ आहेत. त्याची काळजी तुम्ही करू नका. फारच वाटत असेल तर बॅग भरायची आणि सरळ लेकीकडे निघायचे. नातवंडाचे कौतुक करत तिकडे बसायचे. बघू लेक किती दिवस ठेवून घेते. कृपया यापुढे हे सगळं बंद करा. लष्करच्या भाकऱ्या भाजू नका. तुमच्या मुलाच्या नाही तर माझ्या घरात राहत आहात तुम्ही, हे विसरू नका. सुनेचा हा आवाज विभा पहिल्यांदाच ऐकत होती आणि मनाशीच म्हणाली, बरे झाले सोनारानेच कान टोचले, बरोबर टोचले असतील असे वाटले. विभाचं पिल्लू पाळण्यात जोरजोरात हातपाय नाचवत होते. कौतुकाने विभा बाळाच्या मोठ्या ताईला या बाललीला दाखवत उभी होती. आज आपण दोन मुलींची आई आहोत याचे वेगळेच समाधान तिच्या चेहऱ्यावर दिसत होते. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.